प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात मोठी दुर्घटना घडली आहे. संगम नोज येथे झालेल्या चेंगराचेंगरीत तीस भाविकांचा मृत्यू तर साठहून अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. चला आता आपण जाणून घेऊया चेंगराचेंगरी कशी झाली. बुधवारी पहाटे मौनी अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर लाखो भाविक गंगा स्नानासाठी घाटावर आले. प्रचंड गर्दीमुळे अरुंद जागांमध्ये अडथळे निर्माण झाले. भाविकांनी बॅरिकेड्स तोडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. याच गोंधळात काही जण पडले आणि त्यांच्यावर इतर भाविक धावले. परिणामी मोठी चेंगराचेंगरी झाली. उपग्रह प्रतिमांमधून धक्कादायक चित्रे तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता. नवीन उपग्रह प्रतिमांमध्ये संगम नोज परिसरातील गर्दीचा ताण स्पष्ट दिसतो. मॅक्सर टेक्नॉलॉजीजच्या प्रतिमांनुसार संगम नोजवर प्रचंड गर्दी होती, तर इतर घाट तुलनेने कमी गर्दीचे होते. सरकारची तातडीची कारवाई. उत्तर प्रदेश सरकारने गर्दी व्यवस्थापनासाठी सुरक्षेचे उपाय वाढवले आहेत. सात पूर्णांक चौसष्ट कोटी भाविकांनी बुधवारी गंगा स्नान केले आणि आतापर्यंत सत्तावीस पूर्णांक अठ्ठावन्न कोटी भाविकांनी महाकुंभमध्ये सहभाग घेतला आहे. पुढील काही दिवस प्रशासनासाठी मोठे आव्हान असणार आहे. मित्रांनो, या दुर्घटनेबद्दल तुमचे मत काय? प्रशासनाने आणखी कोणत्या उपाययोजना करायला हव्यात? कमेंटमध्ये कळवा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.